बुलढाण्यात महाराष्ट्र दिनी पोलीस कवायत मैदानावर पालकमंत्री MakarandJadhav यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण झाले. परेड, मानवंदना आणि उल्लेखनीय अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार अशा स्वरूपात हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्राच्या सहासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस कवायत मैदानावर शासकीय ध्वजारोहणाचा सोहळा मोठ्या शिस्तबद्ध आणि अभिमानास्पद वातावरणात पार पडला. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री MakarandJadhav यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. परेडमध्ये सहभागी शासकीय पथकांचे निरीक्षण केल्यानंतर पालकमंत्र्यांनी उपस्थित जनतेला संबोधित करून महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी राज्याच्या प्रगती आणि एकतेचा संकल्प जनतेसमोर मांडला. त्यानंतर पोलीस दलाच्या वतीने पालकमंत्र्यांना मानवंदना देण्यात आली. या समारंभात विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. ही सन्मान प्रक्रिया त्यांच्या सेवेचा आणि समर्पणाचा आदर दर्शवणारी ठरली. या सोहळ्यास जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, जिल्हा परिषदेचे गुलाबराव खरात, विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राच्या स्थापना दिनानिमित्त पार पडलेला हा सोहळा बुलढाण्याच्या जनतेसाठी प्रेरणादायी ठरला, असा सूर उपस्थितांमध्ये व्यक्त झाला.